अल्पवयीन पीडितेचा पाठलाग करून तिचा विनयभंग केले प्रकरणी अटकेत असलेल्या आरोपीस जामीन मंजूर ॲडव्होकेट रियाज बाणदार. जीके नगर शहापूर परिसरात राहणारा साजिद जावेद मुजावर याचेवर अल्पवयीन पीडितेचा वारंवार पाठलाग करून तिला त्याचेसोबत घर सोडून पळून जाण्यास प्रवृत्त केले प्रकरणी व तिचा विनयभंग केले प्रकरणी शहापूर पोलीस ठाणे यांच्याकडून भारतीय न्याय संहिता तसेच पोक्सो कायद्याच्या विविध कलमांअंतर्गत कारवाई करून दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली होती. आरोपीस अटक केल्यानंतर त्यास माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो इचलकरंजी यांचेसमोर हजर केले असता न्यायालयाने सदर आरोपीची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केली होती. सदर प्रकरणात आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्याकडे जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी दरम्यान आरोपीचे वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी पीडितेचे व आरोपीचे असलेले तारुण्यातील वय तसेच पीडिता व आरोपी दरम्यान यापूर्वी असलेली मैत्री व संभाषणांचे दाखले देत आरोपीविरुद्ध यापूर्वी अशा प्रकारचा कोणताही गुन्हा दाखल नसल्याचा व आरोपीस सदरच्या खोट्या गुन्ह्यात अडकविण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा युक्तिवाद केला. आरोपी पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद मान्य करत माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी योग्य त्या अटी व शर्थीवर व लायक जामिनावर आरोपीस जामिनावर खुले करण्याबाबतचा आदेश केला. सदरकामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट सुहेल बाणदार, ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट यासिन पेंढारी यांनी सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.